वडा म्हटलं की आपला पारंपरिक पदार्थ आणि हां, माझ्या माहेरी ना मूग डाळ आणि चणा डाळ एकत्र मिक्स करून असेच हे वडे बनवले जातात. पण ज्या वेळेला मी चंद्रपूरला इथे आली आणि ज्या वेळेला इथली पद्धत शिकली तर खरंच ह्या पद्धतीचे डाळ वडे आता माझे जे आहेत ना फेवरेट आहेत. कारण की ही पर्टिक्युलर डाळ वापरून ज्या वेळेला वडे बनतात ना ते आतपर्यंत छान असे खुसखुशीत बनतात. तर नेमकी याची रेसिपी कशी आहे याकरता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचे स्वागत करते. ह्या डाळ वडेकरता लागणारा सगळ्यात महत्त्वाचा इंग्रेडियंट म्हणजे की ही डाळ. ही आहे लाखोरीची डाळ. ही डाळ दिसायला ना थोडीशी अशी तुरीच्या डाळीप्रमाणे अशी दिसत असते आणि 1 कप एवढी ही लाखोरीची डाळ म्हणजे की याला लाखाची डाळ देखील अशी म्हणत असतात. तर 1 कप भर एवढी इथे मी घेतलेली आहे आणि पाव कप एवढी मी बिना सालाची मुगाची डाळ घेतली आहे आणि पाव कप एवढी चण्याची डाळ. ह्या तिन्ही डाळी आता आपण मिक्स करून घेऊया. 2 पाण्याने ह्या डाळींना आपण स्वच्छ असं धुवून घेऊया आणि त्यानंतर जवळपास 3 ते 4 तास आपण ह्या डाळी सगळ्या ज्या आहेत ना भिजत घालून ठेवू. इथे आता 3 ते 4 तास असे झालेले आहेत. डाळी देखील छान अशा नीट अशा ना भिजल्या गेलेल्या आहेत. बघा, असं डाळीला असं नखाने असं तोडलं की तशी तुटल्या जाते. आता पुढे काय करायचं ना, याचं संपूर्ण पाणी असं काढून घेऊया आणि ही जी डाळ आहे ना आपण चाळणीवरती काढून घेऊ. डाळ इथे चाळणीवरती काढल्यानंतर जवळपास अर्धा तास आपल्याला याचं पाणी निथळत असं ठेवायचं आहे. इथे आता अर्धा पाऊण तास असा झालेला आहे. डाळीचं बऱ्यापैकी असं पाणी छान असं निथळलं गेलेलं आहे. पुढे काय करायचं ना, आता ही जी डाळ आहे आपण एका कॉटनच्या फडक्यावरती याला नीट असं ना पसरवून घेऊया. आता जर ऊन असेल ना तर उन्हामध्ये ना ही डाळ अशी कॉटनच्या कपड्यावरती नीट अशी ना पसरवून घ्यायची आहे आणि कॉटनच्या कपड्यावरती पसरवल्यानंतर जवळपास जर उन्हामध्ये असेल तर चांगली ऊन जर असेल ना जवळपास 2 तास अशी आपल्याला ही जी डाळ आहे उन्हामध्ये अशी वाळवत ठेवायची आहे आणि ऊन नसेल तर त्या दिवशी फॅनच्या खाली आपल्याला जवळपास 3 ते 3.5 तास ही डाळ जी आहे नीट अशी वाळून घ्यायची आहे. डाळ जर नीट अशी छान अशी कोरडी झाली की वडे जे आहे ना आतवरपर्यंत छान अशी खुसखुशीत बनतात. जितकी कोरडी डाळ होईल ना तितके छान असे ना याचे जे वडे आहेत ना बनून तयार होतात. आज ऊन नव्हतं म्हणून मी फॅनखालीच ही जी डाळ आहे वाळत घातली होती. जवळपास 4 तास झालेले आहेत आणि बघू शकता डाळ छान अशी ना कोरडी अशी झालेली आहे, हाताला छान अशी कोरडी अशी वाटते आहे. डाळ आता मी एकत्र अशी गोळा करून घेते का चाळणीमध्ये. पुढे आता काय करायचं ना, थोडी थोडी डाळ घ्यायची, मिक्सरच्या भांड्याला टाकून घ्यायची आणि पाणी न घालता आपल्याला अशी भरडसर ही जी डाळ आहे ना वाटून घ्यायची आहे. डाळीचं जे टेक्स्चर आहे ते खूप जास्त इम्पॉर्टंट आहे ह्या डाळ वड्याकरता. म्हणून इथे बघा मी थोडीशी अशी डाळ जी आहे ना अशी वाटून घेतलेली आहे आणि बघा हाताला अशी चांगली अशी बऱ्यापैकी अशी भरडसर अशी मला ना वाटते आहे. जरासा असा ना कुठे असा अर्धा दाणा एक दाणा असा देखील असा डाळीचा असा उरलेला आहे. अगदी ह्याच टेक्स्चरमध्ये आपल्याला ही जी डाळ आहे ना ही वाटून घ्यायची आहे आणि बघा टेक्स्चर परफेक्ट असं याचं असं टेक्स्चर आलेलं आहे.
अगदी ह्याचप्रमाणे उरलेली डाळ देखील जी आहे ती मी आता वाटून घेतलेली आहे. आता आपण बाकीचे जिन्नस देखील यामध्ये ॲड करून घेऊया. यामध्ये आता घेते आहे मी जवळपास 12 ते 15 एवढी कढीपत्त्याची पानं, 10 ते 12 एवढ्या हिरव्या मिरच्या. याचा असा जाडसर असा आपण ठेचा असा ना बारीक करून घेऊया मिक्सरला. बघा अगदी ह्याच पद्धतीचा. मिरचीचं प्रमाण हवं तर तुम्ही कमी जास्त असं करू शकता, पण मी यामध्ये तिखट वापरणार नाहीये म्हणून मी एवढ्या मिरच्या इथे वापरते आहे. मग इथे मी टाकते आहे भरपूर असा बारीक चिरलेला कोथिंबीर आणि बारीक चिरलेला असा कांदा. एक मीडियम साईजचा इथे मी कांदा घेतलेला होता, तो छान असा नीट असा बारीक चिरून घेतलेला होता. आता हे सगळं आपण यामध्ये टाकून घेऊया. एक सांगायचं राहिलं बघा तुम्हाला की डाळ जशी कोरडी अशी छान अशी वाळल्या गेली ना की वडा देखील ना अजिबातही तेलकट होत नाही. यामध्ये 1 चमचाभर एवढं असं मी आलं लसूणची पेस्ट टाकून घेते आहे, म्हणजे की 1 टीस्पून एवढी. चवीपुरती एवढं इथे मी मीठ घालून घेतलेलं आहे, जवळपास 1 ते 1.25 टीस्पून एवढं. अर्धा चमचा हळद घालून घेऊया आपण इथे.
1 टीस्पून एवढी धणे पावडर आणि 1 टीस्पून एवढी भाजलेल्या जिऱ्याची पावडर ती देखील यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्यानंतर 1 ते 1.25 चमचा एवढी इथे मी तीळ घालून घेतलेली आहे आणि 1 चमचा एवढा आपण यामध्ये ओवा घालून घेणार आहोत. इथे आता सगळे जिन्नस आता टाकून झाले की आपण याला जे आहे नीट असं मिक्स करून घेऊया. एका साईडला आता मी मोहन तापवायला ठेवलेलं आहे, जवळपास 1.5 ते 2 टेबलस्पून एवढं तेल तापवायला ठेवलेलं होतं. तेल आता एकीकडे नीट असं तापलेलं आहे, तेलाचं मोहन आपण यामध्ये टाकून घेऊया. 2-3 गोष्टी असतात ज्याच्याने की वडे जे आहेत ना असे छान असे आतपर्यंत असे खुसखुशीत होतात. त्या म्हणजे की सगळ्यात महत्त्वाची म्हणजे की ही डाळ, दुसरं म्हणजे तेलाचं मोहन आणि तिसरं म्हणजे की डाळ नीट अशी छान अशी वाळवल्या गेली पाहिजे. आता एकीकडे तेल तापवायला ठेवलेलं आहे, आपण याचे आता वडे थापून घेऊया. बघा अगदी अलगद हाताने याचा असा गोळा बनवून घ्यायचा. हाताला पाण्याचा हात वगैरे लावायची काही गरज नाही आहे, कारण की अगदी परफेक्ट असं ह्या डाळीचं टेक्स्चर आहे. आपण यामध्ये अजिबातही पाणी वगैरे घालून अशी डाळ वाटलेली नाही आहे. अगदी अशी छान असा हा गोळा बाइंड होईल असंच ह्या डाळीचं टेक्स्चर आहे.
वडा जो आहे अजिबातही खूप जाड असा थापायचा नाही. बघा अशा पद्धतीने जो वडा जो आहे ना आपल्याला थापून असा घ्यायचा आहे.
एकीकडे आता तेल तापलं आहे की नाही आपण चेक करून घ्या. तेल इथे आता नीट असं तापलेलं आहे. आणि एक लक्षात असू द्या की वडा तळताना खूप हाय फ्लेमवरती असा तळायचं नाही आहे, मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला वडे जे आहेत तळून घ्यायचे आहेत. आणि खूप जास्त तेलाचं टेम्परेचर देखील नको. आणि वडे तेलात सोडल्यानंतर लगेच याला झारा लावायचे नाही, एखाद मिनिटानंतरच झारा लावायचा, नाही तर वडे जे आहेत ना ते तुटू शकतात. हाय फ्लेमवरती याकरता वडा तळायचे नाही, नाही तर होतं काय ना की वरून तर वडा असा लाल होतो पण आतून तो असा ना कच्चाच राहतो. म्हणून मीडियम फ्लेमवरतीच वडे जे आहेत आपल्याला आहे ना तळून घ्यायचे आहे.
सांगितलेल्या सगळ्या टिप्स जर फॉलो केल्या ना तर खरंच वडे जे आहेत मस्त असे खुसखुशीत बनवून तयार होतात. शिवाय ते अजिबातही तेलकट होत नाहीत. आणि ते बघा, हा रंग येईस तर आपण वडे जे आहेत ना आता तळून घेतलेले आहेत. इथे आता मी वडे तळून आता साईडला असे काढून घेते आहे आणि ह्याच पद्धतीने उरलेले वडे देखील आता मी तळून घेणार आहे. आणि ते आता ना आपले डाळ वडे जे आहेत ना बनवून तयार झालेले आहेत. मी तुम्हाला ना वरचे याचं टेक्स्चर दाखवते बघा की किती छान असे ना खुसखुशीत असे बनवून तयार झालेले आहेत म्हणून. जरी हे 2 ते 3 तास जरी असेच राहिले, थंड झाल्यानंतरही हे वडे तसेच छान असे ना खुसखुशीत असे राहतात. तर मग रेसिपी आवडली असेल ना, रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपी Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.
तोपर्यंत